Hello, good morning. Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी उपमा करणार आहे. उपम्याचं साहित्य बघा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता इथे. आता इथे थोडीशी आपल्याला राई आणि थोडीशी उडदाची डाळ लागणार आहे आणि थोडंसं हे भाजायला तूप लागणार आहे. थोडंसं घालून आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. मी इथे जाडा रवा घेतलेला आहे, बारा बा एक वाटी रवा घेतला आहे जाडा. बारीक घ्या, जाडा घ्या, बारीक कोणाकोणाला पण मला जाडा आवडतो, जरा सुटसुटीत व्हायला पाहिजे. आता मी एक चांगला असा भाजून घेते चांगला. हा माझा चाळून मी चाळून घेतलेला आहे रवा. आपल्याला चांगला असा याला खमंग भाजायचा आहे, थोडा लाल होईपर्यंत भाजायचं आहे. आता मी हे भाजेपर्यंत आपल्याला इथे पाणी घेते. मी एक वाटी रवा घेतलाय, हा जाड आहे त्याच्यामुळे आपल्याला पाणी जास्त लागेल थोडं, म्हणून आपण थोडं गरम जास्त करूया. एक, दोन, अडीच वाटी पाणी घेतले. बघू लागलं तर आपण परत घालूया, कारण रवा जाड आहे तो पाणी जास्त शोषणार. असा मस्त आपल्याला असा खरपूस भाजायचा आहे. आपल्याला तोपर्यंत आपल्याला इकडे तयारी करायची. रवा असा मस्त असा चांगला भाजला पाहिजे असा, नाही तर तो चिकट होऊ शकतो. हे बघा, आपला रवा चांगला भाजलेला आहे. मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते आणि ह्याच्यातच आपण त्याला फोडणी देते. अशी जाडबुडाचीच कढई घ्यायची मस्तपैकी. असं मी सगळं काढून घेते. गॅस माझा चालूच आहे. मी ह्याच्यात तेल टाकते, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपण तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर आपल्याला तापल्यानंतर आपल्याला राई टाकायची.
मी थोडीशी उडदाची डाळ घेतली. उडदाची डाळ घातली की खूप छान वाटतं असं. त्याच्यात आपल्याला उडदाची डाळ टाकायची. आपली डाळी तडतडली, कढीपत्ता, मिरची आणि आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदे पण चांगले आपल्या रव्याप्रमाणे घ्यायचे, अगदी कमी पण घ्यायचे नाही. तर त्याला चांगलं हलवून घ्यायचं. ही आपली चांगली खरपूस फोडणी झालेली आहे उडदाची डाळ आणि राईची. उडदाची डाळ टाकली ना की खूप छान वाटतं असं. आपल्याला कांदा लाल करून घ्यायचा आहे. कांदा लाल झाल्याशिवाय आपल्याला टोमॅटो टाकायचा नाही, नाहीतर कांदा लाल त्याच्या टोमॅटोच्या पाण्याने कांदा लाल व्यवस्थित होत नाही. चांगलं आपल्याला हे हे करायचं. हे बघा, आपला कांदा लाल झालेला आहे. आता मी टोमॅटो टाकते. टोमॅटो पण आपल्याला चांगला मऊ करून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. आता तो गरम पाण्याने होणारच. आता मी टोमॅटो मऊ होण्यासाठी ते काय आलं, मी आताच मीठ टाकून घेते, म्हणजे आपला टोमॅटो पण मऊ होईल, सगळंच होईल. मला मिठाच्या हात धुतल्याशिवाय चैन पडत नाही. तर मस्त आपल्याला कांदा, टोमॅटो आणि कांदा मऊ करायचा आहे. आता आपला कांदा आणि टोमॅटो आपला मऊ झाला आहे. तर मी गॅस थोडा कमी करते, त्याच्यात थोडी हळद टाकते. हळद पण जास्त टाकायची नाही, रवा आपला काळा पडतो आपण भाजत गेलं की. आता आपल्याला हा ह्या ह्याच्यामध्ये हा रवा घालायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे ह्याच्यातच, म्हणजे तो अजून थोडासा भाजला जाईल. मस्तपैकी असं परतायचं आहे परत, जास्त पण परतायचं नाही, कारण काय आपली हळद काळी पडत जाते जास्त भाजली की. असं मस्त परतायचं आहे त्याला, थोडंसं परतायचं आहे. मग आपल्याला याच्यात उकळतं पाणी टाकायचं.
तेलामध्ये असं परतून मी ते तीन वाट्या पाणी घेतलंय, लागलं तर आपण घालू, कारण काय आपला हे रवा जाड आहे. माझे पाणी उकळलंय, मी आता हे पाणी हळूहळू ह्याच्यात टाकते. हळूहळू टाकायचा, पटकन आपल्याला हलवून घ्यायचं, पण हळूहळू करायचं, पाणी उकळतं आहे. आता आपल्या उडतं, किती पाणी सोसलं बघा. आता मी हे पण गरम पाणी घालते, कारण काय असं मस्त आपला झालेलं आहे, हे झालेलं आहे. आता मी दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवते. दोन ते तीन मिनटं याला वाफ देऊन घ्यायची अशी छानपैकी. हे बघा आपली वाफ चांगली दणदणून लागलेली आहे. आता आपल्याला मस्तपैकी आपला असा रवा झालेला आहे, उपमा, रवा नाही उपमा. हे बघा असा मऊ अगदी झालेला आहे. मला एक वाटी रव्याला तीन वाट्या पाणी लागलं. आता मी आपल्याला हे बघा थोडीशी साखर टाकायची, एकदम तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नका टाकू. आणि थोडासा किचन किंग मसाला, थोडासा किचन किंग मसाला मी हातावर घेऊन थोडासा चवीला टाकायचा, एकदम छान लागतो. तुम्ही असं टाकून बघा, असा मस्त झालेला आहे. तुम्हाला एक वाटी रवा, बारीक रवा घेतला तर एक वाटीला दोन वाटी पाणी लागेल, आणि जाडा घेतला तर एक वाटीला तीन वाटी पाणी अगदी परफेक्ट आहे. हे बघा, तर तो आपला मऊ होणार नाही, तर तो असा सुटसुटीत होणार जाड्या रव्याचा. चला बघा, मी तुम्हाला काढून दाखवते असं म्हणजे रवा माझा उपमा कसा झालाय तो एकदम छान मऊ असा झालेला आहे, एकदम मऊ मऊ झालेला आहे, असं एकदम मऊ, असा सुटसुटीत नाही, असा सुटसुटीत आपला खडखडीत असं खावत नाही आपल्याला. चला माझा कसा उपमा वाटला मला सांगा कमेंट करून. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच आपले छोटे छोटे किचनमध्ये, छोट्या किचनमधले छोटे व्हिडिओ बघत बसा. चला बाय बाय.